अर्धापूर फुलसांगवी महामार्गावरील आष्टी गावालगत असणाऱ्या नदीच्या बाजूला पूल न केल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान, रोष व्यक्त करत केली पुलाची मागणी. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर ते फुलसांगवी राष्ट्रीय महामार्गावरील आष्टी गावालगत असणाऱ्या नदीच्या बाजूला पूल न केल्याने शेतकऱ्यांच्या शेतातच पुराचे पाणी साचल्याने शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे पुलाअभावी अतोनात नुकसान झाले आहे. संबंधित ठेकेदाराकडे व केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, माजी खासदार हेमंत पाटील व संबंधित विभागाकडे गेल्या तीन वर्षांपासून लेखी निवेदन देऊन पाठपुरावा करून देखील पूल न केल्याने शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे पुराच्या पाण्यामुळे नुकसान झाले आहे. त्यामुळे येथील शेतकऱ्यांनी प्रशासनाच्या विरोधात व ठेकेदाराच्या विरोधात आपला रोष व्यक्त करत केली पुलाची मागणी.
सुभाष रघुनाथ पावडे, राहणार आष्टी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. हे अर्धापूर ते फुलसांगी जाणारा हवे याच्यावर दोन फुलं होते. मोठ्या नदीचा एक फुल आणि वरफुलचं झालेलं पाणी आहे. तर पहिल्यानं सगळा सर्वे केला, इंजिनियरनं सगळा सर्वे केला, दोन्ही फुलाचा सर्वे केला.
इकडे बघा,
खालच्या माणसानं आणि खासदारानं हे दोन फुलं असल्यामुळे त्यानं तीस गुंठे जमीन घेतल्याबद्दल हे फुल कॅन्सल केला इंजिनियरनं आणि हे आमच्या शेतीचं सगळं नुकसान झालं.
त्याची जमीन
हे काय करायचं ते डिपार्टमेंटनं आता ठरवा. प्रशासनानं आम्ही का कागदपत्र केले, सगळं केले, डिपार्टमेंटनं काही सुद्धा केलं करू शकले नाहीत. हे खासदारानं तीस गुंठे घेऊन हे आमचा सगळा घोळ केला दोन फुलाचा. हे तर मोठा बांधला म्हणले, पहिला इंजिनियर काय अडाणी होता का? तर त्याला आम्ही सांगायला तर आम्हाला दाबदडप करायले आणि पोलीस संरक्षण मागायले.
पोलीस संरक्षण माग
हे आम्ही काय केलं पाहिजे हे आम्हाला हे लवकर उत्तर प्रशासनानं दिलं पाहिजे. आम्ही बी डी ओला केलो, जिल्हा अधिकाऱ्याला केलो, कलेक्टरला केलो आम्ही अर्ज, तर आमची कोणी कदर करण्यात आली आहे खासदाराच्या याच्यामुळं.
कलेक्टरला कोणी कदर करेना.
आणि आम्हाला वरच्यावर दबाव आणायले की आम्ही संरक्षण मागू, संरक्षण मागू. मै मै तीस गुंठे जमीन गेली तरी मी सोडायला तयार आहो. मी अतिक्रमण केला नाही, यानं मागं अर्ज केले अतिक्रमण केला म्हणून, तरी मी गुन्हानं बसलो.
मनुखाबाई दादाराव शिंदे, माझा सर्वे नंबर सतरा. इथं या पुलाच्या बाजूला आहे. पाणी तरी आमच्या ऊसामध्ये चाललेलं आहे, पुन्हा सोयाबीनमध्ये सगळं चाललेलं आहे. तरी मेहरबान साहेबांनी विनंती करून सांगतो आम्ही की आमच्यासाठी हे जसं पुलाचं पहिलं होतं तसंच आमचं करून देणे एवढीच विनंती करतो आम्ही, दुसरं काय म्हणत नाही. फुलसांगी कोणतं अर्धा फुलसांगी ते अर्धापूर रोड महामार्ग चाललेला आहे.
अर्धापूर ते फुलसांगी महामार्ग.
तेथील पहिले दोन पुलं होते, तर त्याचं एकच बांधलेलं आहे आता. त्याच्यामुळं आमच्या पाणी वावरात चालेल. विनंती विशेष एवढंच साहेबाला सांगायचं की आमच्या गरिबावर अन्याय.
गाव तालुक्यात आष्टी गावा येथे अ, आमची शेती आहे गावाला भिडून जवळ नदीपाशी. मी तानाजी रघुनाथ पावडे, शेतकरी. आम्हाला काय थोडी शेती आहे दोन चार एकर. तर ते इस्टिमेटप्रमाणे हे रोड जे मोठा गेलेला आहे अर्धापूर ते फुलसांगवी महामार्ग, त्याच्या त्याचं काम इस्टिमेटप्रमाणे होत नाही नसल्यामुळे आमच्या शेतीचं खूप नुकसान झालं. आम्ही बार बार सरकारला विनंती करून आम्ही कलेक्टर ऑफिसला गेल्या, बी डी ओकडे गेल्या, तरी आमची कोणी खबरदारी घेत नाही. माहितीचा अधिकार मागला तर कोणी देत नाही. त्याला बुवा इस्टिमेटप्रमाणे काम करा तुम्ही, आमची काही तशी मनाई नाही रस्ता अडवण्यास, मात्र इस्टिमेटप्रमाणे काम होत नसल्यामुळं आमच्या शेतीचं खूप नुकसान व्हायलं. आणि त्याच्याजवळी ज थोडी खासदार साहेबाने शेती घेतलेली आहे. आमच्या जिथे आहेत खासदार साहेब नागेश पाटील, त्याने थोडी शेती घेतलेली आहे. त्याच्यामुळं त्याने ते फुल त्या ठेकेदारावर दबाव आणून कॅन्सल केला. त्याच्यामुळं आमच्या शेतात पाणी खूपच जमा व्हायला. तर आम्ही उद्या लेकराबाळाचा प्रश्न आहे, कसं करावं काय नाही याचं काही आम्हाला उत्तर कुठं भेटत नाही. आणि बरेच दिवसापासून तीन वर्ष झालं लगातार आमच्या शेतीचं नुकसान व्हायला. हां, विनंती करून आमच्यावर एवढा अन्याय होऊ नये याच्यामुळं आम्ही बार बार सांगलं तरी कोणी दखल घेत नाही.